माझं पहिलं प्रेम गावात येणार आहे, ते पण चार वर्षानं.
अय क्रिया, तुझी जी वाट बघत होतास ती पोरगी गावात आली.
काय?
विक्रिया, पण ही कोण आहे?
ती सांगतो तुम्हाला पुन्हा, आत्ता चला. नेहा.
विक्रम.
भावानो, हीच ती माझं चार वर्षा अगोदरचं खरं प्रेम. पण आज एक गोष्ट सिद्ध झाली, व्यक्ती जरी लांब असला तरी पण प्रेम कायम वाढतच राहते. हे जे पोरगी, अगं ही.
अरे, तुला सांगायचं राहिलं, हे माझे मिस्टर आहेत आणि ह्या माझ्या तीन मुली आहेत. बाळानो, हा तुमचा मामा आहे. मामा म्हणा.